सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, विठ्ठलाच्या दर्शनाल चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, विठ्ठलाच्या दर्शनाल चला ग. पहा पहा पंढरपूर साधू संताचे माहेर. पहा पहा पंढरपूर साधू संताचे माहेर. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, विठ्ठलाच्या दर्शनाल चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, विठ्ठलाच्या दर्शनाल चला ग. पहा पहा चंद्रभागा मधी कुंडलिक उभा. पहा पहा चंद्रभागा मधी कुंडलिक उभा. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, विठ्ठलाच्या दर्शनाल चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, विठ्ठलाच्या दर्शनाल चला ग. पहा पहा पद्मातळ बाळ गोपाळाचा मेळ. पहा पहा पद्मातळ बाळ गोपाळाचा मेळ. तुका म्हणे आला रंग भेट द्यावी पांडुरंग. तुका म्हणे आला रंग भेट द्यावी पांडुरंग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, विठ्ठलाच्या दर्शनाल चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतोय मला ग, विठ्ठलाच्या दर्शनाल चला ग.